Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूर शहरात जश्न ईद मिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तालयात शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत शहरातील सामाजिक सलोखा आणि शांतता अबाधित राखण्यासाठी चर्चा करण्यात आली. पोलीस उपायुक्त गोहर हसन यांनी यावेळी बोलताना सांगितले, पैगंबर जयंती हा उत्सव उत्साहात आणि आनंदाने साजरा करावा, परंतु यासोबतच पैगंबरांनी दिलेले शांतता, सहिष्णुता आणि मानवतेचे मूल्य समाजात रुजवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. आपल्या कृतीतून आणि वर्तनातून त्यांचे आदर्श लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. त्यांनी नागरिकांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करण्याचेही आवाहन केले. तर पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी मुस्लिम समाजाच्या मागण्यांप्रती संवेदनशीलता दर्शवताना आश्वासन दिले की पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनानुसार पैगंबर जयंती साजरी करताना मुस्लिम समाजाला आवश्यक ती सर्व मदत आणि सहकार्य पोलीस प्रशासनाकडून केले जाईल. उत्सव शांततेत आणि सुरक्षितपणे पार पाडावा यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यांनी सर्व समाजबांधवांना एकत्र येऊन उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. या बैठकीत शहरातील विविध धार्मिक नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि मुस्लिम समुदायाचे प्रतिनिधी उपस्थित होते. जश्न ईद मिलादुन्नबीच्या पवित्र प्रसंगी जनशक्ती न्यूजच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रेम, शांती आणि करुणेचा संदेश देणाऱ्या प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या शिकवणींचा आदर करत समाजात एकता आणि बंधुभाव वाढवण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना जनशक्ती न्यूजच्या माध्यमातून मांडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. सोलापूर शहरात यंदाच्या पैगंबर जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यावरून कार्यकर्त्यांमध्ये मतभेद निर्माण झाले होते, तर काही ठिकाणी एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांचा मारा सुरू होता. मात्र नंतर तरुणांनी घेतलेल्या भूमिकेमुळे हा वाद मिटला आणि सर्वजण एकत्र आले. या गोंधळात गाझापट्टीतील गंभीर मानवतावादी संकटाकडे मात्र दुर्लक्ष होत आहे का, असा प्रश्न काहींना भेडसावत असेल तर वावगे ठरू नये. पैगंबर जयंती हा मुस्लिम समाजासाठी पवित्र आणि शांतीचा संदेश देणारा सण आहे. मात्र सध्या गाझापट्टीत निर्दोष नागरिकांवर होणाऱ्या हिंसाचारामुळे जगभरात अस्वस्थता आहे. सोलापुरातही यंदा मिरवणुकीऐवजी प्रार्थना सभा, शांतता सभांचे आयोजन करून गाझातील निष्पाप बळींप्रती संवेदना व्यक्त करण्याची संधी होती. मात्र या गंभीर मुद्द्याकडे दुर्लक्ष होत असल्याची खंत व्यक्त करावीशी वाटते. सोलापूर शहराने नेहमीच सामाजिक सलोख्याचे उदाहरण दिले आहे. या पार्श्वभूमीवर शहरवासियांनी मतभेद बाजूला ठेवून गाझापट्टीतील अत्याचारांविरुद्ध एकजुटीने आवाज उठवावा आणि पैगंबरांच्या शिकवणींप्रमाणे प्रेम, करुणा आणि मानवतेचा संदेश पुढे न्यावा अशी अपेक्षा आहे. पैगंबर जयंतीनिमित्त सोलापुरात मोठ्या प्रमाणात खर्च करून देखावे आणि लेसर शो आयोजित केले जातात. मात्र या दृश्य सौंदर्यामागील खरा उद्देश काय? ईद ए मिलादुन्नबी हा केवळ उत्सव नसून पैगंबर मोहम्मद साहाब यांच्या शिकवणींचा आणि त्यांच्या जीवनातील आदर्शांचा गौरव करण्याचा प्रसंग आहे.
त्यांनी दिलेला शांती, दया, न्याय आणि समानतेचा संदेश आजही समाजाला दिशा दाखवतो. या भव्य आयोजनांमुळे समाजात एकता आणि बंधुभाव वाढतो, पण त्याचवेळी या शिकवणीचा खरा अर्थ आत्मसात करणे आणि त्यानुसार आचरण करणे हाच या सणाचा मूळ हेतू आहे. लेसर शो आणि देखावे निश्चितच डोळ्यांचे पारणे फेडतात, परंतु पैगंबरांच्या संदेशाला प्रत्यक्ष जीवनात उतरवणे हेच या उत्सवाचे खरे यश आहे. समाजातील अंधश्रद्धा, असमानता आणि अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांच्या शिकवणींची प्रेरणा घेणे गरजेचे आहे. प्रेषित मोहम्मद यांच्या शिकवणीवर आधारित विविध उपक्रम राबविले जाऊ शकतात. ते समाजासाठी अधिक अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी ठरतील. प्रेषित मोहम्मद यांच्या शिकवणीतील शांतता, दया, शिक्षण आणि एकतेच्या मूल्यांवर आधारित व्याख्याने आणि कार्यशाळा आयोजित कराव्यात. यातून तरुणांना नैतिकता, प्रामाणिकपणा आणि सामाजिक जबाबदारी यांचे महत्त्व समजेल. प्रेषितांच्या नैतिक जीवनशैलीवर आधारित युवकांसाठी कौशल्य विकास, नेतृत्व आणि नैतिक मूल्यांवर कार्यशाळा आयोजित कराव्यात, ज्यामुळे त्यांना चांगले नागरिक बनण्याची प्रेरणा मिळेल. यंदाच्या ईद ए मिलादुन्नबी जश्नातून हा संदेश सर्वदूर पोहोचावा हीच अपेक्षा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कृपया कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहा. पाहत रहा Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.